आता लॉकडाऊन नंतर पण बऱ्याचशाच लोकांमध्ये फार बदल पडलेला आहे की लोक निगेटिव्हिटीकडे जास्त बघायला लागलेत, व्यसनाधीन खूप झालेली आहेत लोक, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे नैराश्य जे डिप्रेशन, आज जर जगामध्ये पाहतो म्हटलं तर डिप्रेशनचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे आपल्या भारताचा आकडा जर पाहतो म्हणलं तर असं म्हणतात दर 3 माणसामागे एक व्यक्ती डिप्रेशनमध्ये असतो. म्हणजे पाहतो म्हटलं ना तर डिप्रेशनचं प्रमाण खूप वाढत चाललं.
वाढत चाललेलं आहे.
आता आपला त्या लोकांकडे पाहण्याचा व्ह्यू कसा आहे? काही लोक म्हणतात हलक्या मनाचा आहे, हलक्या डोक्याचा आहे, काही पण विचार करतो फालतूच, आणि कशाला टेन्शन घ्यायला पाहिजे असं म्हणून जर पाहतो म्हणलं त्या लोकांकडे तर असे प्रश्न दिवसेंदिवस वाढतच जाणार का त्याच्याकडे काहीतरी प्रश्नाचा गुंता तयार झाला मग आपल्याला त्या लोकांकडे त्याच माध्यमातून बघता आलं पाहिजे.
तयार झालेला आहे.
अनिरुद्ध, माझा जो अनुभव आहे या क्षेत्रामध्ये त्या माध्यमातून मी बोलून राहिलो. म्हणजे खरं सांगायचं झालं त्या लोकांकडे अनेक प्रश्नाचा गुंता तयार झालेला असतो बरं का, आणि ऐकणारा कोणी नसतो. आणि काही काही लोकांकडे असे प्रश्न असतात तर ऐकणाऱ्याला असं वाटतं किती क्षुल्लक प्रश्न आहे, हा कशाला मूर्खासारखा विचार करतो, पण ऍक्च्युअल मध्ये त्या लोकांकरता ते क्षुल्लक न राहता ते प्रश्न मोठे झाले.